सध्या सर्वत्र चर्चा आहे ती म्हणजे GSTमुळे पॉपकॉर्न खाणं महागणार का या संदर्भातली. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळेच पॉपकॉर्न आवडीनं खातात. पिक्चर म्हणजे पॉपकॉर्न आणि पॉपकॉर्न म्हणजे पिक्चर हे आपलं ठरलेलं असतं. केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी पॉपकॉर्नवरही GST आकारला जाणार हे जाहीर केलं आणि सर्वत्र चर्चांना उधाण आलं. पण याच गोष्टी जेव्हा सरकारच्या लक्षात आल्या तेव्हा लोकांचं कन्फ्युजन दूर करण्यासाठी सरकारनं स्पष्टीकरण दिलंय. जाणून घेऊयात. पॉपकॉर्नवर GST आकारण्याच्या निर्णयावरून सर्वसामान्यांमध्ये कन्फ्युजन निर्माण झालंय. कुठल्या कॅटेगरीच्या पॉपकॉर्नवर किती टॅक्स लागणार? थिएटरमध्ये मिळणाऱ्या पॉपकॉर्नवरती 5% टॅक्स द्यावा लागणार की 18% टॅक्स द्यावा लागणार, यावरून कन्फ्युजन सुरू झालं. तर बघा, पॉपकॉर्नला 3 स्लॅबमध्ये ठेवण्यात आले, 5%, 12% आणि 18%. पॉपकॉर्नवर GSTची बातमी येताच थिएटरमध्ये पॉपकॉर्न महागणार, मॉलमध्ये पॉपकॉर्न महागणार अशी चर्चा सुरू झाली. सरकारचं म्हणणं आहे की मीठ किंवा मसाला असलेल्या साध्या पॉपकॉर्नवरती 5% कर लागणार. पॅकेट आणि लेबल लावलेल्या पॉपकॉर्नवर 12% आणि कॅरमलाइज पॉपकॉर्नवरती 18% GST आकारला जाणार. पॉपकॉर्नवर GSTचं गणित नेमकं कसं आहे ते समजून घेऊयात. थिएटरमध्ये खुल्यामध्ये मिळणाऱ्या पॉपकॉर्नवर रेस्टॉरंटप्रमाणे 5% GST लागेल. रेडी टू ईट या पॉपकॉर्नवरती हे टॅक्स आधीपासूनच लागू करण्यात आलेत. आता हे फक्त स्पष्ट करण्यात आले, यावर कोणत्याही प्रकारचा नवीन टॅक्स लावण्यात आलेला नाहीये असं सरकारनं स्पष्टीकरण दिलंय. पण यामुळे आता पिक्चर बघायला जाताना पॉपकॉर्न कोणते खायचे हे त्यावरच्या GST बघूनच ठरवावं लागणार आहे. म्हणजे एकूणच या सरकारचं नेमकं काय चाललंय असा प्रश्न तुम्हालाही पडला असेलच. तर तुम्हाला या सरकारबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये भरभरून लिहून पाठवा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हेही कळवा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला SUBSCRIBE करायला विसरू नका. धन्यवाद.